राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आमच्याकडं पावसाळ्यात ज्या रानभाज्या आढळतात ना त्या फारच पौष्टिक आणि एकदम आयुर्वेदिक राहतात. ती त्यातल्या चायची भाजी, चायचा मोहर हे मी आपल्याला दाखवल्यात आणि चिचुरडा ही पण रानभाजी मी अनेक वेळेस दाखवली. तर आज मी जरा वेगळ्याच रानाला आलो आहे, तिकडं पण भरपूर चिचुरडा आहेत. आणि मित्रांनो, आता तुम्ही म्हणाल का चिचुरडा ह्या सारखे दाखवतात, पण ही एक एकदम आयुर्वेदिक अशी रानभाजी मित्रांनो. ह्या रानभाजीचा उपयोग असा आहे का ही रानभाजी जर खाली ना तर हिच्यापासून म्हणजे रक्त शुद्ध होणे, जर मुतखडा असला ना, ही जर वारंवार खाली ना तर मुतखड्यासारखा आजार म्हणजे उद्भवते नाही, ते होते नाही. पुन्हा पित्तनाशक म्हणजे पित्तासाठी सुद्धा ही गुणकारी आहे. तर चला आज आपण इकडे या रानाला आलो ना, इकडं पण पक्की चिचुरडा आहे ती, ते आपण एवढी खुडून नेणार आहेत मित्रांनो. आणि काही मित्रांनी आमचं बरेच व्हिडिओ पाहिलं, पण काही मित्रांनी ते व्हिडिओ पाहण्यात नाही आलं, तर पुन्हा एकदा मी तो व्हिडिओ टाकतोय चिचुरडाची रानभाजी. आणि ह्या झाड असा राहत आहे मित्रांनो, ह्या पहा, हिच्या पानाला पण असं काठं राहतं ती, म्हणजे ह्या झाड कसं राहत आहे बरेच आमच्या मित्रांनी माहीत नसल्यामुळं मग मी आपल्याला दाखवतो. आणि आता यांची फुलं आहेत ना एकदम ह्या अशी पहा, एकदम अशी जांभळ्या कलरची राहते ती. आता मागं काय आम्ही आमच्या अनेक मित्रांनी तो व्हिडिओ पाहून आमचा मला कमेंट केली होती का ह्या याला आमच्या रिंगणीची रिंगणीचं झाड म्हणतात. तर रिंगणीची बोंडा वेगळी राहतात मित्रांनो आणि ह्या चिचुरडा वेगळी राहतात ह्या पहा. आणि जरी ह्या चवाला कडू असले ना मित्रांनो, पण यांचा गुणधर्म एकदम आयुर्वेदिक आहे, गोड गुणधर्म आहे मित्रांनो. मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे पित्तनाशक, रक्तशुद्धीकरण, म्हणजे जास्त खात राहिला तर रक्त शुद्ध होत आहे. पुन्हा म्हणजे पित्तासाठी सुद्धा हे आयुर्वेदिक आहेत, पण सारखी खाली पाहिजे तरच. आणि यासारखी भेटते नाही मित्रांनो, बारा महिन्यातून एकदा ही रानभाजी भेटते. तर चला आपण आता ह्या भरपूर भेटल्यात आपल्याला, इकडं खुडून घेतोय आपण. तर चला मित्रांनो, आता इकडं आपल्याला भरपूरच चिचोरडा सापडले त्या पहा. आता ह्या चिचोरडा म्हणजे ऑगस्ट ते सप्टेंबर या महिन्यात भरपूर लागत येते ह्या पहा. आणि ह्याच महिन्यात ह्या भेटतात, फुल पावसाळ्यात सुद्धा भेटते नाही ती. आणि ह्या रानभाज्या ह्या अवश्य खाव्यात मित्रांनो. तुमच्या मटण म्हशीला जो म्हणजे असा जे जीवनसत्व नाही ना, ते ह्या भाजीपाल्यामध्ये येते. आणि कुठलाही केमिकल नाही याच्यामध्ये, बिना खताची. मी अनेक वेळेस हे व्हिडिओ दाखवला आपल्यासाठी. त्या पाच असताना भरपूर आम्हाला चिचोरडा भेटत आहेत. तर आता आपण ह्या घरी नेऊन पुन्हा एकदा याची रेसिपी कशी बनवायची, या कशी बनवायची ते पण आपल्याला आम्ही दाखवणार आहेत. आणि आमच्या पद्धतीनं जर बनवली तर नक्कीच थोडा कडूपणा कमी होईल आणि कडू लागली तरी बिंदास खायची मित्रांनो. कसा याचा गुणधर्म औषधी आहे. तर चला आता आपण भरपूर सापडतात आपल्याला आणि ज्या ज्या वेळेस आपल्याला भेटतात ना त्यावेळेस आपण आपल्या मित्रांसाठी हा व्हिडिओ नेहमीच बनवत राहतोय.
आणि एक नशिबानं आपल्या रानाला ह्या भेटत आहेत तिकडं. काही ठिकाणी ह्या विकत भेटत आहेत मित्रांनो, विकत भरपूरच महाग राहतात. आणि बरेच महाग मित्रांनी आमच्या कमेंट केली तर आम्हाला कशी भेटतील या, तर तुम्हाला पण भेटतील मित्रांनो, पण तुम्हाला तुमच्या मार्केटमध्ये येत नसतील तर मग नाही भेटणार. तर ह्या आता या खुडायचा काम चालू आहे आमचा. इकडं पण जम आहेत मित्रांनो, ह्या पहा. पण मग आता एवढी नाही खुडणार आपण, आपल्याजवळ वेळ थोडी कमी आहे ना, मग त्याच्यामुळं आपण आता ह्या थोडीच खुडणार आहे ते. मित्रांनो तर आता ही तेरीची भाजी आणि चिचोडा आपल्याला भरपूरच भेटल्यात. आता चिचोडा कशी बनवायची या पुन्हा एकदा या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर चला मित्रांनो, पुन्हा एकदा आता आपण घरी जाऊन आता ह्या चिचोड्याची भाजी बनवणार आहे ती. दोस्तांनो ह्या पहा, ह्या सकाळचं वातावरण आहे. आणि मग आता ज्या चिचोडा आपल्याला भेटल्यात ते आता रामदाची आई निवडून घेते. आता याच्यामध्ये काही खराब राहते ती आणि त्याचं देठही काढून टाकायला लागतात. आता देठ आहेत ना ते नाही काढलं तरी चालतात मित्रांनो. ह्या अशी खराब आहेत ना, ह्या बाजूला निसून टाकायची. कधी कधी होतात खराब आहे ना. आणि ह्या वातावरण पहा सकाळचा मस्त होऊन पडला मित्रांनो. तर दोस्तांनो आता ह्या चिचोडा आपण त्याचं देठ बीट एकदम काढून टाकलं ती. आता देठ नाही काढलं ना तरी चालत आहे मित्रांनो, पण आपण देठ काढून टाकलं ती, तसं काही नाही, देठ नाही काढलं तरी चालत आहे. आणि इकडं चिचोडांसाठी आपण कांदाही कापून घेतला आहे. कांदा जास्त लागतो म्हणजे मग कडूपणा मारतो त्याचा. आता हे आहेत ना मित्रांनो, कडूच लागत आहे बरं का, फक्त बुजून चांगली घ्यायची. मी मागच्या काही व्हिडिओमध्ये दाखवली होती, पण आज पुन्हा एकदा ही आपली ह्या वर्षातली शेवटची रेसिपी आहे. पुन्हा एकदा पुढच्या वर्षी पुढच्या वर्षीच भेटलं आपल्याला, आता काही भेटणार नाही जास्त. मग तेव्हा त्या टायमाला रेसिपी दाखवू, कारण मित्रांनो सारखी सारखी चिचोड्याची रेसिपी आपल्याला नाही दाखवता येणार ना. पण आता ह्या पाया डब्यामध्ये आता झाल्यात आपली. कशी घालायच्यात?
आता डाळ उकळी आले का मग डाळला म्हणजे फोडणी दिले ना, मग तिला उकळी आले का मग चिचुरडाच करायचे. आता दुसरा स्वयंपाक सगळा झालाय, चिचुरडाच राहिले ते.
दुसरा साहेब फक्त सगळा झाला मित्रांनो. आता डाळ बनवले, तिला एक उकळी आली का मग आपण ह्या चिचोडा घालून देऊ. कशी डाळ घातले
कुळावळीची म्हणजे कुळदाची आपले.
मित्रांनो? कुळदाची डाळ घातले म्हणजे हुळगं. त्या कुळदाच आहेत ना भरपूरच उपयोग होता ती, वडं डाळ पिठला या असा होत आहे. तर आपण उद्या कुळीत पेरणार आहे ती, जमला तर आपण तो पण व्हिडिओ बनवू, पण बरं जमला तर मित्रांनो तर उद्या हे कुळीत आपण पेरणार आहे ती. याच्यातही दोन प्रकार राहतात नाही का, एक तांबडं आणि एक काळं राहतं ती. तर मग आता चला आता डाळ उतरून ठेवू ठेवू उतरून वाटलं तर आता उकळी आले ना.
हा.
तर आता तवा ठेवलाय चुलीवर, तवेच करायला लागत त्या. आता चांगले ह्या तव्यावर आपण भुजून घेऊ.
आणि बुजता नाही ना मित्रांनो, चांगली बुजायची. कसं राहत आहे आता यांचं जरी म्हणजे चव कडूच असली ना तरी पण मग कसं आहे, चांगली जर भुजली ना अशी अशी म्हणजे बुजताना अशी उडत आहेत ताडताड, मग थोडा कडूपणा मरतोय. पण असू द्या, कडू जरी असलं ना मित्रांनो तरी पण एकदम आयुर्वेदिक आहे ती. तसा म्हणजे काही काही आमच्या मित्रांना नाही आवडत ह्या. बऱ्याच वेळेस आम्हाला कमेंट आली होती कडू लागत आहेत, तर ह्या कडूच लागत आहेत, पण गुणधर्म गोडा हे तर मी आपल्याला सांगितलंच होता. मित्रांनो मी पुन्हा एकदा सांगतो, यांचा उपयोग आहे ना, हे जर नेहमी खात राहील ना, पण नेहमी भेटत नाही बा, पण नेहमी खात राहील ना रक्त शुद्ध होत आहे, मुतखड्याला म्हणजे मुतखड्याला आराम भेटतोय, पुन्हा पित्तनाशक म्हणजे पित्त होत नाही यांना कुठल्याही प्रकारचा, पण ह्या नेहमी आपल्याला भेटते नाही. आणि पहिल्या लोकांच्या आहारात ह्या नेहमी राहायच्या, कारण ह्या झाडासुद्धा आता नष्ट होत चालल्यात, ही ह्या बा रानभाजी आता नष्ट होत चालल्यात. त्या टायमाला भरपूर होत्या, मग त्या टायमाला त्या लोकांना जास्त खायची, मग मुतखडं हे असा आजार नाही व्हायचं सारखं खाली, म्हणजे डायबिटीससाठी सुद्धा या उपयोगी राहत्या ती. तर आम्ही नाही भेटली तर विकत आणतोय कधी कधी. तर चला आता त्या बुजायचं काम चालू आहे मस्तपैकी, एकदम चांगली अशी बुजून घ्यायची ते हो, एकदम काळी होईल अशी तडतड उडून द्यायची.
हे आहेत ना अशी मस्तपैकी बुजून घ्यायची. याच्यात ज्या पाणी राहत आहे का नाही कडू पाणी, तर पूर्ण आटून जात आहे. म्हणजे अशी काळी काळी होऊन द्यायची, म्हणजे लय काळी नाही पण अशी खरपूस बुजून घ्यायची, तडतड उडाली पाहिजे. तर अशी सारखी आलूत राहायची, म्हणजे मग सगळं कोण बुजत आहे व्यवस्थित.
फार बुजत आल्यात ना.
हा आहे थोडी बाकी आहे कसं.
हां, म्हणजे आता थोडी तर एक दोन तीन मिनटं आलो म्हणजे त्या पूर्ण आता उडत आहेत त्या पाय काही
हम्म याची याच्यात पाणी आहे का नाही ते आटला का म्हणजे मग लय कडू होते मग.
एकदम चांग.
हा मस्तपैकी अशी खरपूस बुजल्या ती. आता आपण खाली उतरून घेऊ आणि मग घसरून घेऊ पहिले.
तर मित्रांनो आता आपण ह्या लाकडं घेतात उतरून, असं लाकडी फळी आहे ना, त्या जमिनीवर कसं आहे तवा राहत आहे ना, काळा होत आहे ना. आता एकदम अशी खरडा नाही का करतात खरडा हिरवी मिरचीचा, तसा थोडासा मीठ टाकायचा मोठाला, मोठाला मीठ टाकायचा आणि एकदम असा घस हा घसरा मस्त, हा घसरा मस्त होते.
मोठ्याला मीठ टाकला का म्हणजे मग घसरा मस्त बारीक बारीक होतो.
ह्या पा अशी चांगली खरपूस, आता पहिली एकदम हिरवीगार होती का नाही, आता काळी काळी झाली त्या पा बुजून अशी एकदम, ह्या पा अशी चांगली घसरून घ्यायची.
आज हिरव्या मिरच्या नाही.
आज हिरव्या मिरच्या नाही मित्रांनो, मिरच्या लावल्या होत्या पण पार पावसानं पार बेकारी करून टाकली, मिरच्या मरून गेल्या पार. त्याच्यामुळं भाजीपाल्याला जरा महागाई वाढले मित्रांनो, बरंच भाजीपाल्याची नुकसान झाली पावसानं आहे ना.
हम्म
हे बा पक्की अशी घसरून घ्यायची मिटन त्यानं त्याच्यातच.
आणि मग पाहू कशी कडू लागते. कडू लागत आहे तीच, पण मग नाही एवढी नाही लागते कडू.
पण मग एवढी नाही लागत.
बा आणि गरम गरमच घसरायची बरं का मित्रांनो. गरम गरम घसारली ना म्हणजे पटकन असे त्याचा म्हणजे असे घसरते ती.
मिरची होते तयार.
हा मिरची तयार होते असे खरडा एकदम. आणि त्यानंतर वाताड होते ना मग एकदा वाळली का आपला ह्या वल्ली का झाली का सुरू.
हा त्याला काय लय टाइम लागत.
ते पहा पाच मिनिटात मित्रांनो, त्याला काही टाईम नाही लागत एवढा. हे पहा एकदम अशी तांब्याना मस्त घसरून घेतल्या ती ते हो. आणि मग आता ह्या वाटीत काढून घ्यायच्या ती. तिच्यावर कांदा आपल्याला परतवायचा ना ते हो. याच्यामध्ये कांदा टाकला म्हणजे मग आणखीन कडूपणा थोडा कमी होतोय. आता या वाटीत काढून घ्यायचं काम चालू आहे. एकदम पहा मस्तपैकी खरडा
आता हा कांदा आहे ना तर मस्तपैकी, तर कांदा आपल्याला माहितीच कसा परतायला लागतोय. तेल टाकून मस्त परतून घ्यायचा, असा खरपूस होऊन घ्यायचा.
थोडा लालसर होईपर्यंत घ्यायचा.
आणि मग त्याच्यात आपल्याला दुसरं काही नाही आता टाकायला लागणार, फक्त मिरची लाल मिरची टाकायला लागणार, कारण हिरवी मिरची नाही ना.
हां हां
आणि मीठ तर याच्यात टाकेलच आहे आपण,
हां मीठ मिरची फक्त, जास्त काय मसाल्यांची गरज नाही राहत.
लय मसाला नाही लागत, पण मग खायला भारी राहते ती.
हां जेवढा टाकेल तेवढा थोडासा कढीपत्ता नाही आपल्याकडं, कोथिंबीर असेल तर बाहेर राहत आहे.
असलं सगळं चांगला राहत आहे, पण मग नसतं.
मग आता तेलामध्ये मस्तपैकी आपला कांदा परतवून घ्यायचा. आता कांदा मस्तपैकी परतलाय, त्याच्यामध्ये आता लाल मिरची टाकायची, लाल मिरची पावडर आणि हळदही नाही टाकली तरी चालत आहे मित्रांनो. आणि मग ह्या आपण चिचुरडाच्या खरडा केला ना त्याच्या घसाऱ्यात ना अशी ते त्याच्यामध्ये टाकून द्यायची. झाली तयार चिचुरडाची मिरची. ही पहा कांदा थोडा जास्त वापरला ना आणि चांगली बुजून घेतली ना मग यांना कडूपणा मरतोय. आणि मित्रांनो हे आहेत ना, पुन्हा एकदा मी सांगतो, मुतखडा, रक्तशुद्धीकरण म्हणजे मुतखडा जास्त खाली मुतखड्याला सुद्धा म्हणजे फरक पडतोय, रक्त शुद्ध होत आहे चांगले खात राहिलो. त्यानंतर पित्तनाशक आहेत, अशा दोन तीन आजार ह्या चालत आहेत. कदाचित आहे ना मित्रांनो डायबिटीससाठी सुद्धा ह्या चालत जाते. तर चला आता अशा चिचुरड्यांचा खरडा आता आपल्याला पुन्हा भेटणार नाही ह्या भाद्रपद महिन्यामध्येच, म्हणजे ऑक्टोबर ऑगस्ट ते सप्टेंबर या महिन्यामध्येच ह्या जास्त करून भेटतात. आता या पिकून जातील. चला आपल्या खाण्यासाठी आता तयार झाल्या ती. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.